आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है. अपनी उम्र भी हमने तो हंस कर तुम पे वारी है. है तेरे जन्म का ये शुभ दिन, 100 बार आए ये शुभ दिन. ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमा इस दिल का, तुमको मुबारक हो ये पल अपने जन्म.
आजचा दिवस खास आहे, कारण आज आमच्या लाडक्या बाळाचा वाढदिवस आहे. तुझे आयुष्य फुलासारखे सुगंधित राहो आणि सूर्यासारखे तेजस्वी हो, हीच इच्छा.
देहूरोड येथील बांधकाम व्यावसायिक फारुख शहा यांचा लाडका चिरंजीव फयाजला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक आजी, आजोबा, आई, वडील, भाऊ, आत्या, मावशी, काका, मामा, मामी व सर्व नातेवाईक.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा.